नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 18 नोव्हेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर हा जो व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, आज स्पेशल शेतकरी म्हैस बाजाराचा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण काही 60-70 हजारापासून तर 1 लाख, 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये अशा किमतीच्या म्हशी आलेल्या असतात शेतकरी म्हैस बाजारामध्ये, त्या आपण तुम्हाला दाखवणार आहोत. आणि काही 60-70 हजार, 80,000 यांच्या म्हशी असतील तर त्या म्हशीसुद्धा आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा. हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे आहे. या बाजारामध्ये काही शेतकरीच्या म्हशीसुद्धा विक्रीला आलेली असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून वगैरे दाखवणार आहोत. तर बघा मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघा. आता टाईम होतोय 8:45 वाजलेले. हे बघा, बाजार भरतोय अजून 10 वाजेला पूर्ण बाजार भरतो. आता बघा मित्रांनो, इथं दोन मोठे म्हशी आलेले आहेत, एक इकडे आहे आणि एक तिकडे आहे. हे बघा, मोठे म्हशी आहेत. बघा मित्रांनो, या जी म्हशीची किंमत जी सांगायची आहे तर म्हैस मालक सांगत आहेत 1,80,000 रुपये. हे बघा, म्हैस वगैरे मोठी आहे, 1.80 किंमत. हे बघा.
अय, अय, अय.
का दादा, काय किंमत आहे म्हशीची? 1.70 आहे का? बरोबर, तोलावरती. तर बघा मित्रांनो, हिची 1.70 किंमत आहे, तोलवर आहे. बघा, काही मागणी लागली का हो बाजाराला? कितीला मागितले का कोणी?
अजून नाही मागली, आता आलो आम्ही.
आता आलेले आहे का तुम्ही?
हा, आता चालू आलोय.
बरोबर.
तरी ते आमच्या अपेक्षा आहे 1.5 लाखापर्यंत द्यायची.
दीडची अपेक्षा आहे का?
हो, द्यायची. म्हैस बी ना दादा तशी.
नाही, म्हैस मोठी आहे, बरोबर आहे. कोण गावची आहे तुम्ही?
विटेवाडी कारखाना.
विटीवाडी कारखाना, बरोबर. तर बघा मित्रांनो,
म्हशीला 22 लिटर दूध आहे.
22 लिटर का? बरोबर.
एकच नंबर म्हैस आहे.
तर बघा मित्रांनो, म्हैस जनल्यावर 20 लिटर देईल असं म्हैस मालक आपल्याला सांगत आहेत.
पुऱ्या मार्केटमध्ये म्हैस नाही. बोला 1.80 बोला ना हो, 1.80 बोला. 1.80 म्हणतोय मी, बोला ना.
तर बघा मित्रांनो, आता या म्हशीचा लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे. 1.70 किंमत वगैरे सांगत आहेत ते बाबांना ते मागत आहे म्हैस, तिकडं व्यवहार चालू आहे. जर व्यवहार लाईव्ह झाला तर तुम्हाला आपण लाईव्ह व्यवहार वगैरे दाखवणार आहोत. हे बघा, मोठी म्हैस वगैरे आहे, म्हैस वगैरे जबरदस्त आहे.
तर बघा मित्रांनो, बाजारामध्ये एक एकदम मोठी म्हैस आलेली आहे गीर जाफराबादीमध्ये. हे बघा, टॉपची म्हैस आहे मित्रांनो आज बाजारामध्ये. अशी तुम्ही धरून चला, एकाच नंबर हाईट आहे, जबरदस्त आहे. किती दिवस बाकी भाऊ?
7, फक्त 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस बाकी आणि दाताला फक्त 6 दाती.
हा, 6 दात.
तर बघा मित्रांनो, फक्त 6 दाती आणि 15 दिवस या म्हशीला बाकी
3.5 लाख.
आणि किंमत 3.5 लाख. बरोबर. तर फक्त 6 दाती आहे, 3.5 लाख रुपये किंमत आहे. आणि म्हैस कशी आहे बघा तुम्ही, क्वालिटी क्वालिटी फक्त 6 दाती.
फिराव रे.
पहिल्यामध्ये काही आता दुसरं आहे का?
नाही, हे दुसरं आहे आता. हो.
तर बघा मित्रांनो, आता दुसऱ्यामध्ये काय काय म्हैस आहे, एक नंबर क्वालिटी आहे बरं का, जबरदस्त क्वालिटी. कुठल्या हो तुम्ही?
आम्ही नेर कुसंबा लोंढा.
नेरकुसुम लोंढा.
हा, लोंढ्याचे.
काय म्हशी राहते का आपल्याकडं?
हा, काय म्हशी मागे आपल्याला बीजे पक्षी भारी म्हशी.
हा, म्हशीच मोठे राहते का?
हा, अशाच मोठ्या म्हशी.
बरोबर. नंबर वगैरे आहे का तुमच्याकडं?
नंबर नाही दादा.
नंबर नाही का? बरोबर. पण आपलं लोंढ्या नाला ते राहणार आहे.
हो,
बरोबर. काय नाव आपलं मग?
विलास शिंदे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, अशी जर म्हैस तुम्हाला खरेदी करायची असेल, भाऊचा तुम्हाला नाव नंबर सांगितलेला आहे. भाऊकडं काय अशा म्हशी राहत्या मोठ्या मोठ्या. हे बघा, काय अजून घरी 6 म्हशी का?
घरी अजून 6 म्हशी आहे. हा
बरोबर. म्हणजे आपण लावणी घेता का?
हा, त्या बी लावणी.
बरोबर बरोबर. लावणी घेऊन तोलावर विकतात असतात मित्रांनो. हे बघा, एक नंबर क्वालिटी आणि एकदम शांत म्हैस आहे, वचवच नाही काही नाही, एकदम गरीब.
हा.
बरोबर. हे बघा, दुसऱ्यामध्ये आता म्हैस म्हणजे म्हैस म्हणजे तिला बराच 15 दिवसाचा टाईम आहे. एकदम जबरदस्त बनेल म्हैस, चालता येणार नाही. एकदम हायटेड आहे, 7 फूट उंच म्हैस आहे. एकच नंबर. तर बघा मित्रांनो, हे समोरचे तिकीचे व्यापारी आहे. तर त्यांच्याकडं पण नेहमी मंगळवारच्या दिवशी म्हशी आलेले असतात. आज सुद्धा त्यांच्याकडं 2-3 म्हशी आहेत. तर या म्हशींची तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये किमती वगैरे सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, का गाभण आहे का?
लय भाऊ, आपली जावण आहे.
हा गाभण आहे का? बरोबर. किती महिन्याची भाऊ ही?
6 महिन्याची लागण आहे.
ही 6 महिन्याची का? बरोबर. तर बघा मित्रांनो, ही जी आहे ही 6 महिन्याची.
8 होत्या, दोनच राहिले.
बरोबर. आणि वाली हो भाऊ, ही 9 महिन्याची का?
ही 9 महिन्याची.
बरोबर. तर बघा मित्रांनो, ही 9 महिन्याची, तिकडची 6 महिने, ही 9 महिने. ही पण आपली का? या दोन आहे का?
दोनच आहे.
बरोबर.
8 होत्या, दोनच राहिले.
काय भाव यांचा सांगायचा?
हिचे 1 लाख आणि तिचे 75,000.
हिचे 1 लाख, हिचे 75,000. कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाणार.
तर बघा मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. ही 6 महिन्याची, हिचे 75,000 सांगायची किंमत आहे. ती 8 महिन्याची, तिची 1 लाख रुपये सांगायची. व्यवहाराला कमी जास्त होईल. कायम म्हशी राहतात त्यांच्याकडं, तोलावरचे पण राहतात, असे लागणारे म्हशी पण असतात त्यांचं.
दोन होत्या, 18, आठ होत्या, दोनच राहिल्या आपल्या.
हा, दोन राहिले.
बरं बरं. तर भाऊ, तुमचा नंबर बोला बरं.
8788301739.
गाव तिकी, धुळे तिक तिकी.
गावठी
कायम राहते का म्हशी आपल्याकडे?
काय व्या का व्या जनलेला का आपण सांगा आपल्याला.
जनलेल्या पण राहत्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडं जनलेल्या गाभण सर्व म्हशी राहत्या त्यांच्याकडं. तर बघा मित्रांनो, इकडं पण काही म्हशी आहेत, चार पाच म्हशी. किती महिन्याची हो ही?
9 महिन्याची, 9 महिन्याची.
9 महिन्याची जाफर. तर बघा मित्रांनो, जाफर आहे, 9 महिन्याची. हे बघा,
बिल्ला दाखव.
हे बघा, सिंग वगैरे बघून घ्या तुम्ही.
दाखव काय आहे सांगितले. ही तोलावरची.
आणि तोलावरची का?
हा, ही तोलावरची.
बरं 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 बरं. ही पण तोलावरची.
हा,
हे दोघी तोलावरची आहे.
ही म्हैसानी मुरा.
एक म्हैस आणि एक मुरा आहे.
हा,
तर ही म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, 9 महिने जाफर.
ही जाफर आहे 9 महिन्याची.
काय किंमत काय वगैरे हिची, ही जाफरची?
कोणतीची? हिची 70,000 रुपये किंमत.
70,000 रुपये.
हा,
तर बघा मित्रांनो, 70,000 रुपये किंमत वगैरे आहे.
पानसट थोडं व्हिडिओ बनाने करता काही बी रिकाम चालू नको करे मारदा या त्यांना पहिले. काय भी हो, व्हिडिओ बनाने करता काही बी करा यार, पण मुर्रा.
आणि यांचे किती सांगायचे?
हिचे 65 आहे.
एकचे तिकडचे 65, हिचे 75 आहे.
हिचे 65, हिचे 75,
हिचे 75 65 का हो मग हिचे का बरं कमी?
हिचे 70,000 आहे.
फक्त 70.
9 महिन्याची ती.
9 महिन्याची का?
9 महिन्याची.
बरं बरं बरोबर. तर बघा मित्रांनो, इथला महिनाभर भागायचं आहे, त्यामुळे हिची 70,000 रुपये त्यांनी किंमत सांगितलेली आहे.
महिनाभर पोचायची.
आणि या तोलावरची आहे, त्यामुळे यांचे 75,000 रुपये बाकीचे त्या म्हशीची किंमत वगैरे. बरोबर. हे बघा.
सर्व.
बरं भाऊ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर बोला ना.
8329 5157 27.
हम्म हम्म हां हां. काय म्हशी राहते आपल्याकडं मंगळवारच्या दिवशी?
हा, कायम कायम, रविवारपासून तर मंगळवारपर्यंत.
कायम कायम रविवार ते मंगळवारपर्यंत म्हशी राहत्या. तर बघा मित्रांनो, रविवारी म्हशी येत असतात त्यांच्याकडे. हे बघा, ही तोलवरची. हे बघा, हे म्हैस. हे बघा, हे तोलावरची कमी किमतीच्या म्हशी आहे मित्रांनो, ज्यांचा बजेट कमी असेल त्यांच्यासाठी म्हशी खास करून. तर बाजार बघा मित्रांनो, हा जो बाजार आहे हा शेतकरी बाजार, शेतकरी म्हैस बाजार या नावाने हा बाजार ओळखला जातो. तर काही शेतकऱ्याच्या म्हशी सुद्धा या बाजाराला विक्रीला आले असतात. पण आता मी बाजार बघतोय, तर आता काही सध्या तर काही आलेले नाही, तर थोडे 1-1.5 तासानंतर येतील. हे बघा, बाजार भरतोय, 9 वाजलेले, 10 वाजेला चांगला बाजार भरतो. बघा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण तुम्हाला लागण म्हैस आणि ज्या भाकड म्हशी असतात, गाभण म्हशी, त्यांचा पण स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहोत. ज्या दावणीच्या म्हशी असणार आहे तर त्या म्हशींचा पण आपण तुम्हाला स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहोत. आज तुम्हाला पूर्ण बाजारातील आपण एक एक टप्प्याटप्प्यातला जो बाजार आहे पूर्ण आपण आपल्या चॅनलला व्हिडिओ दिले एक एक. हे बघा, आता या म्हशीचा लाईव्ह व्यवहार चालू आहे इथं.
विचारतो.